नमस्कार, आपण शिकणार आहोत पंधराचा पाढा. चला तर मग शिकूया. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा आठे एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास, पंधरा एके पंधरा, पंधरा दुनी तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा आठे एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.